वटसावित्री पौर्णिमेनिमित्त उपनगर परिसरात गस्त घालत असताना गांधीनगर गेट येथे गुंडाविरोधी पथकानं प्राणघातक हत्यारासह एका इसमाला अटक केली आहे. या कारवाईनं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार उपनगर भागातील गांधीनगर गेट येथे एक इसम प्राणघातक हत्यार घेऊन संशयास्पदरित्या फिरत असल्याची गोपनीय माहिती गुंडाविरोधी पथकातील पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे आणि गणेश भागवत यांना मिळाली. त्यांनी तात्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचला. पोलिसांची चाहूल लागताच संबंधित इसमानं पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी पाठलाग करून त्याला अटक केली. अटक करण्यात आलेल्या इसमाचं नाव सतीश विष्णू खेत्रे, वय वर्ष 25, राहणार राहुलनगर, महादेव मंदिराजवळ, टाकळी रोड असं आहे. झडतीदरम्यान त्याच्याकडून एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आलाय. पुढील कारवाईसाठी त्याला उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कारवाई गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, प्रवीण चव्हाण, कल्पेश जाधव, अशोक आघाव आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या केली आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी आज वटसावित्री पौर्णिमानिमित्त पोलीस ठाणे हद्दीत व पोलीस आयुक्तालय हद्दीत सतर्कपणे गस्त करण्याबाबत गुंडाविरोधी पथकाला आदेशित केले होते. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे हे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गस्त करीत असताना त्यांना बातमी मिळाली की एक इसम हा गावठी कट्टा घेऊन येणार आहे. त्याप्रमाणे सदरची बातमी माननीय DCP crime Bachhav sir व माननीय ACP crime Shri Mitke sir यांना सांगून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी व अंमलदार असे उपनगर पोलीस ठाणे हद्दीत गांधीनगर परिसरात सापळा लावला असता इसम नामे सतीश विष्णू खेत्रे, वय 25 वर्ष, राहणार राहुलनगर, टाकळे रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून एक गावठी कट्टा व एक जिवंत काडतूस असं अग्निशस्त्र हस्तगत करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाने आज रोजी केलेली आहे.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.